देशातील चलनकलहाच्या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं कर्जदारांना दिलासा दिलाय. बँकांकडून 1 कोटीपर्यंत कर्ज घेतलेल्या कर्जदारांना कर्ज परतफेडीसाठी RBIनं 60 दिवसांची अतिरिक्त मुदतवाढ दिली आहे. रिझर्व्ह बँकेच्या निर्णयामुळे गृह कर्जासह शेतीसाठी कर्ज घेणाऱ्या कर्जदारांना देखील दिलासा मिळाला आहे. रिझर्व्ह बँकेच्या घोषणेमुळे 1 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर या दरम्यान कर्जाचा हप्ता भरण्यास दिरंगाई झाल्याच्या कारणावरून थकबाकीदाराचा शिक्का कर्जदारावर बसणार नाहीये. रब्बी हंगामाच्या तोंडावर सरकारनं शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा दिलाय. शेतकऱ्यांना आता 1000 आणि 500च्या जुन्या नोटा देऊन बियाणं खरेदी करता येणार आहे. यासाठी खरेदीच्या दरम्यान शेतकऱ्यांना ओळखपत्र दाखवणं बंधनकारक आहे. त्यामुळे रब्बीच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना खतं बियाणं खरेदी करायचं असेल तर जुन्या 1000 आणि 500च्या नोटा वापरता येतील. याशिवाय पीक विमा भरण्याची मुदतही 15 दिवसांनी वाढवली गेली आहे. चलन तुटवड्यानं हैराण झालेल्या ग्राहकांसाठी सरकारनं आणखी थोडासा दिलासा दिलाय. करंट अकाउंट, कॅश क्रेडिट आणि ओव्हरड्राफ्टसाठी आठवड्यातून आता 50,000 काढण्याची मुभा देण्यात आली आहे. उलाढालीच्या सोयीसाठी सरकारनं हा निर्णय घेतला. नोटाबंदीनंतर 24,000 रुपयेच काढण्याची मुभा होती, ती आता दुप्पट करण्यात आली आहे. त्यामुळे ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. नोटबंदीचा बँकांना चांगलाच फायदा झाला. 10 नोव्हेंबर ते 18 नोव्हेंबर या काळात बँकांमध्ये जुन्या नोटांच्या स्वरूपात तब्बल 5,11,565 कोटी रुपये जमा झालेत, तर 33,000 कोटी रुपयांच्या नोटा बदलून घेतल्या गेल्यात. काळ्या पैशांवर सर्जिकल स्ट्राईक करत नरेंद्र मोदींनी 8 नोव्हेंबरला जुन्या नोटा चलनातून रद्द केल्या. त्याचा सकारात्मक परिणाम बँकांवर झाला. लोकांना मोठ्या प्रमाणात घरातील पैसे बँकांमध्ये जमा करण्यात आले, त्यामुळे येत्या काळात व्याजदर घटण्याची शक्यता आहे. देशातल्या मुस्लिम समाजाला बँकिंग व्यवहाराकडे आकर्षित करण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं नवा प्रस्ताव समोर आणलाय, ज्याद्वारे देशातल्या प्रत्येक बँकांमध्ये मुस्लिम समाजाच्या व्यवहारांसाठी विशेष सवलती दिल्या जाणार आहेत. मुस्लिम समाजाला स्वतंत्र खिडकीची योजना आणण्याचा विचार रिझर्व्ह बँक करत असून व्याजमुक्त व्यवहारांना सुद्धा प्रोत्साहन दिलं जाणार आहे. इस्लामी धर्मग्रंथ कुराणमध्ये व्याज घेणं हराम मानलं जातं, त्यामुळे या समाजाला बँकेत आणण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं हे महत्त्वाचं पाऊल उचललंय. दरम्यान या प्रस्तावाला शिवसेनेनं विरोध केलाय, तर काँग्रेसनं मात्र स्वागत केलंय.
ते 20-20 लाईन लावतात एका घरातले लोक, मग ते पैसे बँकेत असतातच त्यांचे, मग ते असतात. मग हे वेगळी बँक काढायची इस्लामीकरणाच्या नावाने हे शिवसेनेचा विरोध आहे. आम्ही होऊच देत नाही ते, आम्ही नाही होऊ देणार. त्याचं कारण काय, तुम्ही सगळ्या बँका आपले राष्ट्रीय बँका त्या सगळ्याचे खाते असतात, तिथे अजून तुम्ही कास्टिझम धर्माचं राजकारण कशाला आणता?
त्या सिस्टीममध्ये व्याज घेत नाही, ते तुमच्या उद्योगधंद्यामध्ये पार्टनर होतात आणि तुमच्या लॉसेसमध्ये आणि प्रॉफिटमध्ये, नफा आणि तोटा दोन्ही ह्याच्यामध्ये ते सहभागी होतात. हे एका अर्थानं चांगलं आहे, म्हणजे ते सुरक्षित ही आहे असं मला वाटतं.
नोटबंदीनंतर संपूर्ण देश ATM आणि बँकेबाहेर उभा असताना दुसरीकडे बंगळुरूत मुलीच्या लग्नात 500 कोटींचा खर्च करणारे भाजपचे माजी मंत्री जनार्दन रेड्डी आता आयकर विभागाच्या रडारवर आलेत. रेड्डी यांच्या कार्यालयावर आणि घरावर आयकर विभागानं छापेमारी सुरू केली. विशेष तपास पथक आणि आयकर विभागानं मारलेल्या छाप्यात महत्त्वाची कागदपत्र हाती लागल्याची माहिती मिळते. अवैधरित्या खाणकाम प्रकरणी याआधीच रेड्डींना 3 वर्ष तुरुंगवास भोगलाय. काळा पैसा बाहेर काढण्यासाठी मोदींनी नोटबंदी केली, मग रेड्डींची उधळपट्टी का दिसत नाही असा सवाल विरोधकांनी विचारलाय. मात्र लग्नकार्य उरकल्यानंतर आयकर विभागानं छापेमारीला सुरुवात केली आहे. रेड्डींनी विवाह सोहळ्यासाठी खास राजा कृष्णदेवराय यांच्या महालाची हम्पीमधल्या विजय विठ्ठल मंदिराची प्रतिकृती उभारली होती. आता ही सर्व उधळपट्टी रेड्डींच्या अंगलट येणार असं दिसतंय. कर्नाटक सरकारनं परवानगी नाकारली असताना कर्नाटक सरकारच्या नाकावर टिच्चून महाराष्ट्र एकीकरण समितीनं यशस्वीरित्या महामेळावा घेतला. या मेळाव्यात महाराष्ट्रात जाण्याचा निर्धार करत कर्नाटक सरकारचा निषेध केला. डॉक्टर ND Patil यांनी या महामेळाव्याचं अध्यक्षस्थान भूषवलं. घटनेनं दिलेले अधिकार मराठी भाषिकांना मिळावेत आणि कर्नाटक सरकारच्या बेकायदेशीर कृत्यांचा निषेध करणारे अन्य 2 ठरावही यावेळी संमत करण्यात आले.